कसे आहे तुम्ही? मजेत ना? मजेत चालू. तुझं YouTube channel तुमचा पुन्हा पुन्हा एकदा स्वागत आहे.
तर jay bhim सगळ्यांना.
jay bhim, जय संविधान.
तर आम्ही चाललोय पिकनिकला. तुम्हाला मी सांगितलंच होतं की आम्ही 2 दिवसांनी पिकनिकला चाललोय आणि मस्त फुल एन्जॉय करणार आहे ह्या पण पिकनिकमध्ये.
मला पण घेऊन चालला,
राकेशजी तुम्हाला काय होतंय? हटवतंय मी चालली तर.
मला पण घेऊन चल, मी पण साडी घालतो.
मी साडी घालणार तरी लोकांना तुमची बच्ची नाही दिसणार का?
आता कटिंग
सोनूचं रिॲक्शन बघा.
मला नाही घेऊन जात तुम्ही.
ते बोलतायत की तुम्ही एकटे एकटे, दुसरी ही पिकनिक आहे तुमची आणि तुम्ही एकटे एकटे चालले तर मी पण येतो साडी वगैरे घालून.
चला चल.
सकाळचे मला ते चिडवतायत. तसं काही नाही गाईच, ते काही येणार नाही अशा पोझिशनमध्ये आणि मी पण काही नेणार नाही. म्हणजे तेच येणार नाही तर माझा प्रश्न येतच नाही निघायचा.
महिलांसाठी आहे.
ते फक्त महिलांसाठी आहे, फक्त महिलांचा एन्जॉयमेंट पिकनिकमध्ये असतो.
मोटिवेशनच्या भक्ती. पप्पा
चल.
तर त्यांना कुठं जायला मिळत नाही.
पप्पा खाली नको पडा, मजबूत आहे.
तर भेटूया चला आपण पुढे. चला बघू शकता आम्ही निघालेलो आहे आणि शिडीवरतून उतरतोय, कारण फर्स्ट माळ्यावरच आहे आम्ही, म्हणून आम्ही शिडीवरतून उतरतो.
पिकनिकला.
बघूया आपण. तर राकेशजी आम्हाला सोडून देणार आहे गाडीवर, म्हणजे इथंच बसच्या स्थानाजवळ,
ठाणा नाही, हैदराबाद बो.
<laughs> हैदराबाद बस.
काय ठाणा?
चला काहीच निघालेलो आहे आम्ही. सोनू काय म्हणतो, कसं वाटतंय तुला?
<laughs> मस्त वाटते. तीनदा पिकनिकला चाललोय.
तीनदा आणि दुसरी वेळ आहे.
दुसरी वेळ नाही, पहिले पण गेलो होतो.
तिसरी वेळ हो, पण ही दुसरी वेळ आहे गाईज आमच्या पिकनिकची.
नाही काय, तीनदा गेलो होतो आम्ही. एकदा ते दुसऱ्या दिवशीला गेलो होतो, पहिले दुसऱ्या दिवसातला गेलो होतो, पहिले दुसऱ्या दिवसातला गेलो होतो, मग आता ह्या तिसऱ्या दिवसातला चाललो.
इकडे बघून बोल.
1 2 3 बघा, 2 3
मिस्टरांनी सोडलेला आहे भाऊच्या ऑफिस जवळ, दादांच्या ऑफिस जवळ.
गार्डन मध्ये
सगळ्या बायका जमल्या आहे तिथं, बघू शकता गाईज गार्डन मध्ये वगैरे. चला खात नाही
ना बघा गाईस, सोनू कशी जेवते. हाय गाईस, आम्ही बसलोय, आम्ही निघालोय, बस मध्ये बसलोय.
निघालोय आम्ही. बोल on the way, on the way बोल. पोहोचल्यावर आम्ही
बसला बसला आम्ही
भेटूया. हो ताई. गाईज बस मधून उतरलोय. ए सोना ये. हा चला आता जाऊया आतमध्ये एंट्री. हा उन्हाने काहीच दिसत नाही मला. हे बघा शांती सागर रिसॉर्ट. हे बघा फ्रेंड्स लोक चालले. चला गाईज मी पण जाते आता
तर गाईज आपण आलोय शांती सागर रिसॉर्टला. सगळी इथे उभे.
आतमध्ये. गाईज एंट्री झालेली आहे आमची, बघू शकतात.
Hi guys,
<laughs>
full enjoy, enjoy your day.
Bye
Shanti Sagar resort
हा एंट्रीला नाव बघितलं असेल. काका सुद्धा रखवालीसाठी बसले इथं, मोबाईल घेऊन एन्जॉय फुल. हा माझा सोनू, सोनूला भरपूर मज्जा येणार आहे आजच्या रिसॉर्ट मध्ये.
खूप एन्जॉय करणार आहे.
हा सॉन्ग वगैरेचा आवाज पण येतोय.
DJ song.
हा चला भेटूया लवकरच. माहित नाही पाणी कसलं आहे.
किसका मेरा मालूम नहीं ये आईचं नाव, तुझं नाव काय का?
हे बघा वेंटर पार्क.
ते असं तर नाही ते मालितलंय.
हा तर गाईज आतमध्ये एंट्री झालेली आहे आपली. आणि हे बघा आतमध्ये आलोय सोनूला चेंजिंग करून मग मी तुम्हाला दाखवते सगळं काही. गाईज बघू शकतात रिसॉर्ट. भेटूया लवकरच. हे बघा गाईज चेंज करून आलेलो आहे. आणि हे बघा एन्जॉयमेंट सगळ्यांचा चालू आहे इथं. आणि आपला सोनू बसला आहे तिकडे, तर आपण पटकन जाऊया. त्याचा पण एन्जॉय, माझा पण एन्जॉय, तुम्हाला फुल एन्जॉय दाखवणार आहे मी आज. चला तर तिकडे बघ,
अरे ती भैयानी कुठे गेली का?
जा आतमध्ये तिकडे जा ना, जा बस पाण्यात, बस बस खाली, ते जाणार नाही पाण्यात, बस तू बस, जा तिकडे, जा तिकडे. लोक भरपूर आहे गं. जाऊ का मी पण? <laughs> जाऊ का? आपल्याला उशीर होईल. असं कर, असं झोप ना. ए ए सोनू असं मागे झोप, असं कर ना.
असा कर ना. अरे नाही पडत, असा कर. मागे जा, मागे मागे जा.
हे बघा, सोनू चाललाय एन्जॉय करायला आता. जा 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 ना. पाणी एवढं गाईच खोल नाहीये. हात दे मला. जा.
आणि चांगलं आहे का ग? जाऊ.
जाऊ दे, पावसाच्या पाण्यातली करते ना. जा जा आतमध्ये, तिकडे जा, तिकडे जा असं. हा ना, कोणी काढायला बी नाही ना. जा ना, एवढं पाणी नाहीये ग. हा हो, हे बघा गाईज, रिसॉर्ट, शांती सागर रिसॉर्ट. कर कर मजा मस्त. जा ए, कर तू मजा कर.
गाईस, हे बघा, मम्मी कशी पाण्यात चालली आहे बघा. हे बघा कशी चालली. मम्मी, मम्मी.
<laughs>
अगं कुठे गेले काय?
थांबा मावशी, मावशी थांबा.
गाईज, आम्ही फुल एन्जॉय केलेला आहे. इथं बघू शकता आमचे ओले कपडे आहे. सोनूनी चेंज केले, आता मी जाणार आहे चेंज करायला. चला नेक्स्ट दाखवते पुढे. मजा आली का तुला?
हा गायस, आम्ही
काय बोल ना जोरानी मग. गाईज, आम्ही ना कसं म्हणजे मी नाही, हा आणि माझी एक फ्रेंड होती, ती घसरगुंडीमध्ये गेलेली, म्हणजे स्लाइड मध्ये, आणि डबक्यातच म्हणजे तिथं ओव्हरफोल पाणी होतं, तर पाणीमध्ये जाऊन <laughs> तिघं पण डायरेक्ट डुबल्या आम्ही. म्हणजे 5 मिनिटं तरी आलोच नाही.
नाका तोंडात पाणी गेलं.
हा, म्हणून याला मी बाहेर काढलं आणि मी म्हटलं आता जायचं नाही पाण्यात, बस झालं. तर आता मी पण चेंज करणार आहे, बघू शकता तुम्ही.
आपण मम्मी पण जाते.
चला दाखवते मी. बघा गाईज, आम्ही निघालोय घरी जायला. बाकीचे एन्जॉय करतायत, आम्हाला थोडासा त्रास झाला म्हणून आम्ही निघालोय. तर भेटूया घरी जाऊनच. मिस्टर आले आम्हाला घ्यायला, इथंच होतं म्हणून आले घ्यायला. तर चला घरी जाऊनच भेटूया. काय रे सोना?
तर हाय गाईस, आम्ही आलोय घरी, पोचले म्हणजे तर मस्त फ्रेश वाटते घरी येऊन. तर गाईस, हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, बेल आयकॉन क्लिक करा, अजिबात विसरू नका. असेच आमचे शॉर्ट video ब्लॉग बघत राहा. jay bhim, जय संविधान. म्हणून आम्ही प्रेम द्या. चला तर बाय, दिसू. जय हिंद.